नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इरावतीने जे काही जान्हवीच्या डोक्यामध्ये खूळ घालून दिलेले असते, म्हणजे या घरामध्ये तुम्हाला कोणीच किंमत देत नाही, फक्त Akshay आणि Rama यांनाच या घरामध्ये व्हॅल्यू आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा विचार करू शकतात. तेव्हापासून जानकीच्या डोक्यात फक्त एकच विचार असतो की या घरामध्ये आपल्याला किंमत नाही, त्यामुळे आपण वेगळं राहायचं. तेव्हा आनंद वैतागून जान्हवीला म्हणतो की जान्हवी, अगं हे काय झालं तुला, काय डोक्यामध्ये खूळ घालून बसलीस? अगं वेगळं राहणं या घरापासून आपल्याला जमणार आहे का? इतकं सोपं वाटलं का तुला ते आपल्या माणसांना असं वेगळं सोडून राहायचं? आपल्या हक्काचं घर असताना आपण दुसरीकडे का शिफ्ट व्हायचं? परत जान्हवी म्हणते की अरे बेबी, काय प्रॉब्लेम आहे हे बघ, या घरामध्ये आपल्याला कोणतीही व्हॅल्यू नाही. पर लगेच आता आनंद म्हणतो की अरे देवा, म्हणजे हे तुला आत्ताच समजले का, या अगोदर नाही समजले? ते आजकाल तुझे काही वागते ना तर तुझ्याशी नक्की काय बोलावं आणि काय नाही हेच मला नाही कळत. त्यावर आता जान्हवी म्हणते की ओके फाईन, नाही ना हे शक्य तर ठीक आहे, मग मीच आता वेगळं होते, म्हणजे मी डिव्होर्स घेत आहे. तरी सुद्धा आनंद म्हणतो की ठीक आहे. डिव्होर्स म्हटल्यानंतर आता जेव्हा त्याच्या लक्षात येते तर त्याला धक्का बसतो. परत तो आता जान्हवीला म्हणतो की एक मिनिट, आता काय म्हणाली की डिव्होर्स? काय तुला काय वाटतं, हा खेळ वाटतो का? अगं जरा सिरियस घे. तेव्हा तो आता रागाने जान्हवीचा थोडासा हात धरतो, तर जान्हवी अगदी जोरात ओरडते की सोड मला. आनंद तिच्यावर ओरडतो की हे बघ, तू नक्की काय बोलतेस, कसला विचार करतेस हे तरी तुला कळतेस का? तो सोपं वाटतं का तुला ह्या सगळ्या गोष्टी? तू ह्या लेवलला जाशील आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे डिव्होर्सचा विचार करशील आणि तो विषय काढशील हे कधीही मला वाटलं नव्हतं. कधी मी तुझ्याकडून असं बोलण्याची अपेक्षा केली नव्हती. एक मिनिट, अगं जानू, हे सर्व तू नाही बोलत, तुझ्या आडून ते सर्व काही इरावती बोलतेस, कारण तिनेच तुझे कान भरले. वर आता जान्हवी सुद्धा ओरडते. जान्हवी सुद्धा म्हणते की प्लीज बेबी शांत हो, हे बघ मला सुद्धा माझी जी मत आहेत मला माझं कळतं. तर आता आनंद सुद्धा ओरडतो. आनंद म्हणतो की हे बघ, तुला तुझी मत असू शकतात, परंतु हे हे मत तुझं नाही असू शकत. मला माहिती आहे की हा सर्व कचरा इरावतीने भरलेला आहे. आनंद आता दात वगैरे खात आता जान्हवीला हे सर्व बोलत असतो. त्यावर मात्र आनंद आणि जान्हवी या दोघांचं जे भांडण सुरू आहे तर ते Rama ऐकते आणि Rama आता विचार करते की म्हणजे इरावतीने आत्याने घरामध्ये सगळ्यामध्ये भांडण लावून दिले तर नक्की असं का वागत असतील, त्या तर घर तोडण्याचा प्रयत्न करतात, हे आता रमाच्या लक्षात येते. म्हणून Rama आता इरावतीशी बोलण्याचं ठरवते. तर इरावती आता किचनमध्ये असते आणि काहीतरी आता स्वादिष्ट पदार्थ तो बनवत असते. तेवढ्यात तिथे Rama येते. Rama मात्र तिच्याशी काही न बोलता फक्त पाणी पिण्यासाठी घेत असते. तर इरावती म्हणते की अरे म्हणजे काय ग हिरोईन, तू अजून तर गेली नाहीस, इथेच आहे दिसते, इथे तुला जायला हवं होतं. आता Rama म्हणते की मी नाही जाणार, कारण माही आता सध्या ज्या अवस्थेत आहे तर ती घरामध्ये जर आली तर बेजबाबदारपणे वागू शकते. हे बघा, मला माझ्या घराची काळजी आहे, माझ्या माणसांची. नक्की या घरामध्ये हे सर्व काय चाललंय? माही ही आईशी नीट बोलत नाही, नीट वागत सुद्धा नाही. घरामध्ये कुणाची काळजी तर घेत नाही, परंतु घरात मात्र कुणाशीच आदराने सुद्धा ती वागत नाही. परत इरावती म्हणते की हे बघ, तू काळजी करू नकोस, मी तिला समजावेल. त्यावर आता rama रागानेच म्हणते, समजावणार का? हे सगळं काही होतं ना ते सगळे काही तुमच्यामुळे होते. इरा ही आता रमावर ओरडते की एक शांत हो. तेव्हा आता rama म्हणते की हे बघा, स्पष्ट शब्दात मी तुम्हाला सांगते, ए बी करून माझ्यावर ओरडू नका, मी नाही जाणार म्हणजे नाही जाणार. हे बघा, हे सर्व काही जे सुरू आहे ना ते सर्व माहीच्या डोक्यामध्ये तुम्हीच भरवले आणि तुम्हाला हे घर तोडायचं आहे म्हणून माही तुमची साथ देते. त्यांचं जाऊन द्या, परंतु निदान लहानांचा सुद्धा विचार करायला हवा होता, त्यांच्यावर दया दाखवायला हवी होती. त्याची सुद्धा तुम्ही नीट काळजी घेत नाही. खरंच काय अवस्था झाली त्या बिचारीची. कितीही मला सांगितले तरी सुद्धा मी नाही जाणार. परत इरावती हसते आणि म्हणते की कमाल आहे, खरंच काय कॉन्फिडन्स आहे ग तुझा. इरा म्हणते की हे बघ, तुला तर नाही ना जायचं, मग तू राहा या घरामध्ये, परंतु या घरामध्ये जर तू राहिलीस तर त्यानंतर काय काय परिणाम या घरावर होतील तुला सांगण्याची गरज तर नाहीच. आता सांगून तर उपयोग नाही, परंतु प्रत्यक्षात तुला काय अवस्था होईल हे दाखवावे लागेल. आणि तेवढ्यात मात्र इरावती तिच्या हातामध्ये जो काचेचा ग्लास असतो तो जोरात खाली फेकून देते. तेव्हा तो ग्लास जेव्हा फुटला जातो तर त्या ग्लासप्रमाणे आता या घराचे सुद्धा अगदी तुकडे तुकडे होतील असे मात्र तिला सांगायचे असते. आणि आता मुद्दाम ती जोरात ओरडते, परत हसायला सुरुवात करते. rama आता हे सर्व बघत असते. नंतर आता सीमा ही तिने आता उपम्यामध्ये मिरची खाल्लेली असते म्हणून खूप तिखट तिला लागल्यामुळे घाईने तिथे पाणी घेण्यासाठी येत असते. परंतु आता समोर जो काचेचा ग्लास फुटलेला असतो तर rama आई आई तुम्ही थांबा. तर सीमा म्हणते की अगं मला पाणी दे, खूप तिखट लागलेलं आहे, मिरची खाल्ली उपम्यामध्ये. तेव्हा rama म्हणते की आई तेथेच थांबा तुम्ही. मुद्दाम आता इरावती म्हणते की अगं तू राहून दे, मी वहिनीला पाणी देते आणि तो झाडू मी नंतर मारून सुद्धा घेते, हे बघ तो ग्लास दे बरं, मी आले, मी तुला पाणी देते. तेव्हा rama आता इरावतीकडे रागाने बघत तो ग्लास तिच्या हातात देते. सीमा पाणी पाणी ओरडत असते तर इरावती आले आले करत असते. तेवढ्यात मात्र इरावतीने आता पाण्यामध्ये बर्फ वगैरे टाकून ती जी का काच सुद्धा फुटलेली ग्लासची तर ती ग्लास सुद्धा आता त्या पाण्यामध्ये टाकलेली असती. तर आता रमाला खूप राग येतो. rama रागाने इरावती आत्याला विचारते की तुम्ही हे सर्व काय करतात? तेव्हा इरावती म्हणते की काही नाही, तू शांत राहा. तेव्हा rama आई नकोय म्हणून आता धावत येणार, तोच लगेच रमाच्या पायामध्ये काच घुसते. ती ओरडते की आई ग. परंतु इरावती आता सीमाला ते पाणी प्यायला देते. सीमाला इतकं तिखट लागलेलं असतं, सीमा पाणी प्यायला जाते. परंतु rama आपल्या पायात घुसलेल्या काचेचा विचार न करता लगेच आता धावत सीमाजवळ येते आणि आई हे पाणी पिऊ नका, त्यामध्ये काच आहे. आता सीमा म्हणते की नाही ग, तर मला खूप तहान लागलेली आहे, मध्ये काच आहे, तुम्ही पाणी पिऊ नका. तर लगेच आता सीमा म्हणते की अगं काच असती तर घशाला टोचली असती. Rama म्हणते की नाही, त्यात काच आहे आई, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं की इरावती आत्याने त्यात काच टाकली म्हणून. तेव्हा लगेच आता सीमा म्हणते वंश असेल कशाला करतील, अगं बघ ना त्यात काच आहे. इरावती म्हणते की अगं वाटेल तसे आरोप कशाला करते. सीमा म्हणते की अगं त्यात बर्फ दिसतोय, काच कशी असेल. तेव्हा Rama म्हणते की अहो मी त्यात बघितलं. जेव्हा इरावती आता तो ग्लास घेऊन पुढे आलेली असते आणि रमाच्या पायात ती काच घुसलेली असते म्हणून ती खाली वाकलेली असते. तेवढ्यात इरावतीने पाण्यामध्ये हात घालून ती काच काढून बाजूला फेकलेली असते. स्वतः आता हसते. तेव्हा आता सीमा उठते. सीमा इरावतीची समजूत काढते की हे बघा वंश काही वाईट वाटून घेऊ नका, कारण तिचा काहीतरी गैरसमज झाला असेल. मग आता रमावरच रागवते. Rama म्हणते की अगं इरावती आत्या सतत तुझ्या मागे पुढे करत असतात, तुझी काळजी घेत असतात आणि तू कसले असते त्यांच्यावर आरोप करतेस बरं. आणि वंश खरंच तुम्ही माफ करा, हिचा काहीतरी गैरसमज झाला असेल प्लीज. त्यानंतर इरावती लगेच म्हणते की हो ठीक आहे, प्रेग्नेंट म्हणल्यानंतर असे ओव्हर विचार डोक्यामध्ये येतातच. मगाशी हिच्याच हातातून ग्लास असा ठणकन फुटला म्हणून त्यात बर्फ आणि काच पडली असेल असं तिला वाटले असेल. तेव्हा आता इरावतीने जो ग्लास फोडला तर सीमाच्या तोंडावर मात्र आता हा ग्लास रमाकून फुटला असं सांगत असते. आता Rama ही इरावतीकडे बघूनच असते. तर सीमा म्हणते की हो ना, तसंच वाटलं असेल, बर्फ आणि काच ह्या सारखे दिसतात म्हणून तुला तसं वाटलं असेल. Rama बिचारी आता इतकी बघतच असते, कारण इरावती आत्याने आपल्यासमोर त्यात काच टाकली आणि तरी सुद्धा आता लगेच नाही म्हणतात. म्हणजे इरावती जे काही वागते ते रमाच्या सगळं काही आता लक्षात येत असते. तिला असंच होत असेल कधी कधी कढीपत्ता म्हणून तिने मिरची जास्त घातली असेल. आता Rama रागाने इरावती आत्याकडे बघत असते आणि इरा तिच्याकडे हसून बघत असते. त्यानंतर इकडे माही अजूनपर्यंत झोपेली असते. मात्र आता ती जेव्हा उठून बसते तेव्हा तिला आता जे काही घडलेले आहे ते सर्व आठवते, कारण ती आता दारू वगैरे पिऊन तेथे मुकादमांच्या दारात बसलेली असते. Akshay आता खूप काही बोललेला असतो. हिची इतकी हिंमतच कशी झाली की दारू पिऊन ती मुकादमांच्या दारात बसलेली आहे म्हणून येथे येण्याची हिची हिंमतच कशी झाली हे सर्व तिला आता आठवतं. जो काही घडलेला प्रकार आहे तो सर्व तिला आठवतो की काय काय तेव्हा घडले ते. या सगळ्याचा विचार करून ती आता स्वतःला म्हणते की माही, तू असं काय केलंस? अगं तू रमाला जिंकण्याचा स्वतःहून अगदी चान्स दिलेला आहे, त्यामुळे तुला असं करून नाही चालणार. ती उठते आणि आरशासमोर येऊन उभी राहते आणि स्वतःला म्हणते की नाही माही, तुला आता हे सर्व करून नाही चालणार. तुला आता स्वतःबद्दल सुद्धा अगदी विचार करावा लागेल, बदलावं लागेल, तुला Rama व्हावे लागेल, तरच तुझ्यावर सगळेजण प्रेम करतील. ते आता तेथील मेकअपचा जो आरसा आहे तर तिथे लिपस्टिक घेते आणि त्याने आता त्या आरशावर Rama असं नाव लिहिते. माही हे दोन्ही नावं लिहिते आणि त्यात म्हणजे माहीचे नाव आहे त्यावर अगदी ती डॅशफुली मारते. नंतर आता इकडे इरावती आपल्या रूम मध्ये मस्त काहीतरी फळ वगैरे खात असते. तेवढ्यात तिथे rama दरवाजा वाजवते आणि दरवाजा उघडून आत येऊ का असं विचारते. ती लगेच आता हसून म्हणते की अगं तू तर चोर पावलांनी माझ्या रूम मध्ये सुद्धा आलीस आणि लगेच आता हसून टाळ्या वाजवते. मला मात्र खूप राग येत असतो. रागाने ती तिच्याकडे बघत असते. ती म्हणते की हे बघ अगं मी म्हातारी नाही, तुझी लाडकी Parvati मुकादम नाही, हे बघ मी इरावती मुकादम आहे. त्यामुळे फक्त मी नुसती बडबड करत नाही तर डायरेक्ट करून दाखवते. तेव्हा rama म्हणते की हे सांगण्यासाठी तुम्ही मला येथे बोलावले का, जाऊ का मी? तेव्हा आता इरावती म्हणते की हो जा तू, तू तर जाणारच आहे, तुझं बाळ देऊन तू तर जाणार आहे, आता काय ते बडबडायला तू आलीस ना ते बडबड कर आणि लगेच इथून निघून जा. परत म्हणते की हे बघ तुला बोलण्याच्या अगोदर मी तुला एक सांगते की हे बघ जोपर्यंत तू या घरात आहे तोपर्यंत या घरातील सगळी मंडळी घाबरूनच राहणार, भीतीच्या वातावरणात ते सगळेजण असणार आहेत, ती टेन्शन मध्ये ते सगळेजण असणार आहेत. आजचंच उदाहरण घे की सीमाच्या ग्लासमध्ये जो काही बर्फ आणि काच घातले गेले होते, आज मात्र सीमा वाचली, परंतु प्रत्येक वेळेस मात्र असं नाही घडणार. प्रत्येक वेळी सगळ्यांना वाचवण्यासाठी तू सुद्धा तेथे असतील असं होणार नाही. हे बघ जरी तू असली ना तरी सुद्धा या बाबतीत माझं डोकं इतकं क्रूर चालतं, मग तुला समजेल की काय होते ते. त्या आयडियाज माझ्याकडे येतात त्याची तुला कल्पना सुद्धा नसेल. मात्र आता हे सर्व ऐकून घेते, तिला खूप राग येतो. रागाने ती विचारते की काय हो इरावती आत्या, का तुम्ही हे सगळं इतकं वागतात आणि इतकं वागून तुम्हाला नक्की काय भेटतं, असं इतकं क्रूर वागून तुम्ही हे सर्व का करतात? इरावती आत्या हे तुमचं घर आहे, तुमची माणसं आहेत, तुम्ही माझ्याबरोबर जे काही करतात ना हे बघा माझं माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही मला आणि माझ्या बाळाला त्यांच्यापासून लांब करतात. मला कळतं का याच्यामुळे माझी अवस्था काय होते? आणि काय हो तुम्ही कधीच कुणावर प्रेम नाही केलं का? असं प्रेम करणारे व्यक्ती तुम्हाला भेटले नाही का? कधीतरी तुम्ही एखाद्यावर प्रेम तर केलंच असेल, पण अगदी मनापासून प्रेम तर केलेच असेल. तेव्हा आता इरावती खाता खाता लगेच अगदी तिचा तोंडातला घास तोंडातच राहतो आणि रमाकडे बघत असते. परत एकदा पुन्हा विचारते की काय तुम्ही कधीच कोणावर प्रेम नाही केले का? ती लगेच आता उठून उभी राहते आणि रमाकडे बघतच असते, कारण आता इरावतीला असे वाटते की रमाला माझ्या प्रेमाबद्दल कसे कळले असेल, तिने का मला हा प्रश्न विचारला असेल. तेव्हा आता rama इरावतीला म्हणते की हे बघा ठीक आहे, तुमची इच्छा असेल ना तर मी इथून जाते, कायमची निघून जाते, ही शुद्धीत आल्यानंतर मी इथून जाते, तिला इकडे पाठवते. एक गोष्ट मी तुम्हाला जाताना सांगते की हे बघा जर तुम्ही आयुष्यामध्ये खरं प्रेम जर कुणावर केलं असेल तर हे सर्व तुम्ही आता जे काही वागतात ते कुणाशी वागला नसतात, असं कुणाचं प्रेम तोडण्याचा तुम्ही प्रयत्न केला नसता. तुम्ही प्रेम केलं सुद्धा असेल परंतु ते प्रेम तुम्ही विसरला असाल. आठवा नक्की तुम्ही कुणावर प्रेम केले होते, तुमचं प्रेम आठवण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. तेव्हा तुम्हाला हे सर्व आठवेल की तुम्ही सुद्धा कधी काळी कुणावर प्रेम केले होते. तर ते सर्व आठवल्यानंतर तुम्ही हे जे काही आत्ता करतात ना ते करावेसे नाही वाटणार. तेव्हा तर इरावती तर विचारत पडते. त्यावर आता rama म्हणते की हे बघा माणूस माणुसकी म्हणून जपून वागला तर मात्र सर्वजण अगदी आनंदात राहतात. ते हे आपलंच कुटुंब आहे, तुम्ही विचार करायला हवा होता. आपल्याच कुटुंबाला तुम्ही त्रास देतात. आणि एकच प्रश्न आता मला पडलेला आहे आणि तो म्हणजे कधीच कुणावर मनापासून प्रेम नाही का हो केलं? आता rama असं म्हटल्यानंतर इरावतीला आपला भूतकाळ आठवतो. तिने कधी काळी आता साहिलवर प्रेम केले होते. ते क्षण तिच्या डोळ्यासमोर येतात आणि साहिल आणि ते दोघेही आता एकमेकांना I love you असं बोललेले आहे. हे सर्व क्षण इरावतीच्या आता डोळ्यासमोर येतात. इरावतीच्या डोळ्यातून आता साहिलची आठवण येऊन साहिलची तिला काळजी लागलेली असते आणि आता तिला साहिल सर्व काही आठवतं की आपण साहिलवर प्रेम केले होते. आता rama तेथून निघून जाते, परंतु इरावतीच्या डोळ्यात पाणी येत असते. साहिल बरोबर जे काही क्षण तिने आतापर्यंत घालवले आहे, एकमेकांची साथ देण्याचं जे काही एकमेकांचं वचन, जे काही एकमेकांबरोबरचे क्षण, हे सर्व काही तिच्या डोळ्यासमोर येतात आणि आता ती रडत असते. आणि आता विचार करता करता तिला साहिलची खूप आठवण होते आणि आठवण झाल्यानंतर आता इरावती हा सुद्धा विचार करते, हिला माझ्या प्रेमाबद्दल कसे माहिती झाले, माझ्या आयुष्यामध्ये साहिल नावाचं प्रेम होतं हे हिला कसं कळले असेल. तेव्हा मात्र आता जो काही साहिलचा जो काही साईने फोन केला आला असतो तो फोन तिला आता आता त्या क्षणाची आठवण होते. म्हणजे त्या दिवशी मला जो काही आता साहिल नावाने फोन आला होता, आई तिच्याबरोबर साहिल बनून जे काही बोललेलं आहे ते सर्व तिला आता आठवते आणि ती विचार करते की आता तो फोन जो मला आला होता साहिलचा, तो फोन खरा होता किंवा खोटा होता. हे बघ rama, जर तू माझ्या इमोशन्सशी खेळत असेल आणि जर मला तेव्हा कळेल की तो साहिलचा फोन खोटा होता, हे सर्व तू घडवून आणले होते, जर तो फोन खोटा असेल तर मी तुला नाही सोडणार. इरावती आता इतकी रागवलेली असते. म्हणजे असं वाटतं की त्या दिवशी जो साहिलचा फोन आला होता तो खोटा होता आणि तो हे सगळे ह्या रमाने करून घेतले होते असे आता तिची शंका निर्माण होते. इरावती आता आता इतकी रागवून उठलेली असते की तिला असे वाटतं की हे सर्व रमानेच मुद्दाम करून आणले असेल. त्यानंतर आता इकडे माही समोर उभी राहते आणि रमासारखं तयार होते आणि परत आता स्वतःला म्हणते की नाही, आता ज्या माहीच्या आठवणी आहे, जे हावभाव आहे ते सगळं काही बदलावं लागेल आणि आता जर त्या घरात तुला जायचं असेल तर rama बनून जावे लागेल, तरच आता ज्या माहीच्या आठवणी बुजून तुला त्या घरात जर राहायचं असेल तर rama बनून, तेव्हाच तुझ्यावर सगळेजण प्रेम करायला सुरुवात करतात. कारण आता कोणतीही पार्टी वगैरे आता एन्जॉय करायचं नाही आणि दारू सुद्धा प्यायची नाही. त्यावेळेस मात्र आता इरावतीने आता रमाला कसंबसं घराच्या बाहेर काढलं होतं, परंतु आता यापुढे मात्र रमाला हा चान्स द्यायचा नाही. ती आता आपल्या रूममध्ये येऊन बसलेली असते आणि आता या आपण अशी म्हणजे चूक करायची नाही आणि रमाला परत या रूममध्ये सुद्धा येऊन द्यायचं नाही. त्यासाठी आपल्याला छान असं rama बनून राहावं लागेल. आणि तेव्हा ती आता मस्त स्वतःला सावरत बेडवर बसते आणि तेव्हा रूमच्या मध्ये Akshay आलेला असतो. तिला असं वाटतं की आता रमाच आहे म्हणून तो म्हणतो की Rama, मग तू इरावती आत्याला विचारलं का त्या माहीबद्दल, तू त्या माहीला कुठे सेफ तिच्या घरी व्यवस्थित सोडले का आणि नंतर तिची अवस्था काय होती या सगळ्याची चौकशी केलीस की नाही तू? आरोप येऊन ती काही ते जिंगाने धिंगाणे घालत होती आणि नंतर काय होईल तर ती आपल्यावर आरोप करील, कारण आपल्यावरच असे आरोप करील, माझ्याशी असं वागतात, मला घराच्या बाहेर काढले, माझ्या मलाही छळतात, वाटेल तसं माझ्याशी वागतात, मनाला येईन ते बाई ती बोलेल. तेव्हा आता Akshay जेव्हा हे बोलत असतो तर माहीला राग येत असतो, कारण तो हिच्याबद्दल आता बोलतोय. मग आता Akshay म्हणतो की Rama, अगं तुला एक गोष्ट सांगतो की ह्या बाईला खरंच आपल्या वागण्यामुळे चालण्यामुळे किती दुसऱ्याला त्रास होतोय याचं एक सुद्धा गिल्ट तिच्या मनामध्ये नाही. ही अशी माणसं असतात ना, ती निर्लज्ज असतात, निर्लज्ज. आता हे सर्व जेव्हा Akshay माहीला बोलतो तर माही त्याच्या समोर असते, म्हणून राग येणं हा तर तिला स्वाभाविकच आहे, कारण आता तिला स्वतःलाच स्वतःचे बोलणे ऐकून घ्यावे लागतात. तेव्हा आता तरी सुद्धा ती स्वतःला आवरते आणि रमाच्या आवाजात म्हणते की हो जाऊन द्यावं, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेतात तिच्या वागण्याचा, म्हणून Akshay ला समजावते आणि शांत राहायला सांगते. हे बघा, ती तिच्या आयुष्यामध्ये सुखी आहे, ती आपल्या आयुष्यातून गेली हेच आपल्यासाठी खूप चांगलं आहे, त्यातच आपण आनंद वाटून म्हणजे मानून चांगलं वाटून घेऊन अगदी सुखात आनंदात राहूयात. त्यावर आता Akshay म्हणतो की अगं हे जे काही तू वागतेस ना ते वागणं मला नाही पटत, कारण सोडून द्या, माफ करा, जे काही झाले असेल ते सगळं काही विसरून जा, हेच मला नाही पटत. तू इतका चांगला विचार जगाबद्दल आणि इतरांबद्दल करू शकते बरं. वर आता माही म्हणते की अहो मी तिला माफ नाही केलं, कारण मी सोडून दिले, डोक्यातील विचार हा अगदी काढून टाकला. हे बघा, जास्त जर विचार केला तर त्याचा त्रास कुणाला होईल, तो मला जास्त होईल. आणि हे बघा, आता मात्र मला माझ्या स्वतःचा विचार नाही करावा लागेल, माझ्या एकटीचा विचार करून कसं जमेल, आता त्याबरोबर बाळाचा सुद्धा विचार मला करावा लागेल, त्यामुळे बाळासाठी आता हा जो काही विचार आहे ते सगळे विचार मी बाजूला काढून टाकते. हे बघा, ह्या सगळ्याचा विचार करून जर माझी चिडचिड झाली आणि त्याचा त्रास बाळाला होईल आणि त्याचा परिणाम बाळावर जर झाला तर ते मला नाही आवडणार, तुम्हाला सुद्धा ते नाही आवडणार हो की नाही? तेव्हा आता Akshay म्हणतो की तेवढ्यात Akshay च्या लक्षात येते की हे बघ अगं, आज आब्याचा वाढदिवस आहे, त्यासाठी खूप काही गिफ्ट्स घ्यायचे आहेत, खूप दिवस झाले आपण असा गेम वगैरे नाही खेळलो आणि मला माहिती आहे की आपण मात्र आपण बिझनेसमन आहोत तरी सुद्धा असे गेम्स वगैरे खेळले पाहिजे. जर लहान मुलासारखं वागून जेव्हा असे गेम्स खेळले जातात तर मजा येते खरंच. हे कधीतरी लहान होता येतं, त्याचा आनंद घेता येतो, म्हणून कधीतरी आता हे गेम्स खेळले पाहिजे. आता माही म्हणते की खरंच हे सर्व ऐकून खूप छान वाटलं, किती दिवस झाले आपण सगळ्यांनी एकत्र येऊन असं आनंदाने सेलिब्रेशन नाही केलेलं आणि अभिदादांना सुद्धा खूप छान वाटेल, त्यांना सुद्धा आता वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला हवे आणि हे गिफ्ट.
कारण किती दिवस झाले की आरती बहिणी त्यांना सोडून गेल्या, सुद्धा एकटे पडलेले आहेत. आपण त्यांना आता समजून घ्यायला हवे. Akshay म्हणतो की हो, आणि तो खुश होतो. तेव्हा माही आता लगेच खूप खुश होते आणि परफेक्ट ऍक्टिंग कशी केली आता तू, एकदम रमाप्रमाणे बोललीस, कुणाला काही संशय आलेला नाही, त्यामुळे आता असंच वागलं पाहिजे. नंतर आता rama इकडे कावेरीच्या घरी निघून येते. तर साई विचारतो की काय rama, काय झाले, तुमच्या चेहऱ्यावर असं टेन्शन दिसते, नक्की काहीतरी झालेले आहे, काय झाले बरं, तिकडे काही झाले का? तर rama रागाने म्हणते की हो घडले ना. तर मी तिकडून इकडे येणारच नव्हते, कारण इरावती आत्या आणि माही ह्या घरातल्या लोकांशी इतकं वाईट वागतात, इतका त्रास त्यांना देतात. तो शेवटी नेहमीप्रमाणे इरावती आत्याने मला धमकी दिली आणि मला यावं लागलं. पण त्यांच्याबरोबर इतकं चांगलं वागतो, त्यांच्याबरोबर इतक्या चांगल्या गोष्टी आपण करतोय, तरी सुद्धा असं काहीच पडलेलं नाही. आणि हे बघा, तुम्ही साहिल बनून जेव्हा त्यांच्यावर इतकं प्रेम केलं तरी सुद्धा त्यांच्या मनातील हे प्रेम काही त्याची आठवण त्यांना झाली नाही आणि ते सुद्धा जागं काही झालेलं नाही. मला असं वाटलं होतं की ते नक्की सुधारतील, परंतु काय त्यांचं त्यांना काहीच घेणे देणे नाही आणि मला नाही वाटत की त्या माणूस म्हणून कधी सुधारतील म्हणून. परत आता पंकज काका सुद्धा म्हणतात की rama हे बघ, मी तुला आजपर्यंत खूप वेळा सांगितले की चांगुलपणाच्या फंद्यामध्ये तू जास्तच अडकत चाललेली आहे म्हणून. त्या इरावतीचा तू किती वेळेस अनुभव घेतला, ती कसं वागते याचा तू विचार करायला हवा होता, तरी सुद्धा तू त्यांच्याशी चांगलंच वागते. तेव्हा आता rama म्हणते की म्हणजे आपण काय करणार आहोत की असंच त्यांच्या धमक्या हातावर हात ठेवून ऐकत बसायचं का आणि त्यांचा त्रास सहन करत राहायचा. त्यावर आता मंगला मावशी म्हणते की त्यांचं ऐकायचं नाही, आज मात्र तू माझं ऐकायचं, मी जे काही तुला सांगेल तेच ऐकायचं. हे बघ, आज मात्र आपण सगळ्यांनी घरात थांबायचं, मजा मस्ती करायची, कारण तू गरोदर आहे ना. आज मात्र तुझे सगळे डोहाळे पुरवले जातील, कळले ना तुला? आज मात्र आपण इतक्या आनंदात दिवस साजरा करायचा ना. दिवस झाले आपण आनंद काही साजरा केलेला नाही, या घरातील आनंदच निघून गेला होता आणि खूप दिवसातून तो परत घरी आला, त्यामुळे आज आपण सगळं काही विसरता फक्त आणि फक्त आनंद साजरा करायचा. त्यावर आता सगळेजण खुश होतात. तर कावेरी म्हणते की हो ना, आपण आज इतका आनंदात दिवस साजरा करायचा की तो सगळ्यांच्या कायम लक्षात राहील म्हणून. rama नाराजच असते. तर साई म्हणतो की rama अहो थोडंसं हसा, हसा ना, छान दिसतात हसल्यानंतर. rama सुद्धा आता खुश होते आणि हसते. तेव्हा मात्र मित्रांनो rama खुश होते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता मात्र जे काही त्यांचा म्हणजे आज आनंदाचा दिवस साजरा करण्यासाठी घरात राहून जे काही आता ते हे सोडत असतात, एकमेकांना प्रश्न विचारत असतात. तेव्हा आता साई रमाला विचारतो की म्हणजे हे बघा, जे तीन शब्द आहेत ते म्हणजे एका फुलाचं नाव आहे आणि रस्त्यामध्ये जेव्हा ट्रॅफिक एकत्र असे पॅक होते तेव्हा काय होते, तेव्हा लगेच आता rama बरोबर ओळखते आणि म्हणते की गुलाबजाम. आता लगेच गुलाबजाम मात्र आता अगदी प्रेमाने रमाला भरवला जातो. मंगला मावशी, कावेरी सगळेजण रमाचं कौतुक करत असतात. नंतर इकडे अभिच्या वाढदिवसाच्या निमित्त सुद्धा आता घरामध्ये छान असे कार्यक्रम होत असतात.
आता Akshay चे जे डोळे आहे तर त्यावर रुमाल बांधून मात्र आता rama कोण आहे Akshay ला ओळखायला सांगितलेले असते. आणि तेव्हा तेथे आता माही, इरावती आत्या, अन्वी, सीमा आणि अभिची जी काही मैत्रीण आहे तर ती बसलेली असते. तेव्हा मात्र आता अगोदर तो माहीचे हात पकडतो, परंतु हात पुन्हा सोडतो आणि त्यानंतर जान्हवीचे हात पकडतो आणि म्हणतो की तुम्ही चीटिंग करतात. परत तो आता माहीजवळ येतो, माहीचे हात पकडतो, परंतु आता त्याला ते हात काही आता रमाचे आहे हे नाही वाटत, कारण माहीचे हात वेगळे असतात आणि रमाचे हात वेगळे असतात. तेथेच आता Akshay ला परत संशय येतो. मात्र आता तो खात्रीने लगेच म्हणतो की मला इतकं खात्रीने माहिती आहे की rama येथे नाही, आणि तो लगेच आपल्या डोळ्यावरील पट्टी सोडतो. आता माहीला खूप राग येतो. तर आता शशिकांत पुढे येतो. शशिकांत म्हणतो की अरे मला तर असं वाटलं होतं की इतके वर्ष तुम्ही एकत्र राहतात, परंतु एका झटक्यात तू तिचा हात ओळखशील. आता Akshay एकसारखा माहीकडे बघत असतो, कारण त्याला संशय आलेला असतो आणि सगळेजण आता rama आणि Akshay यांच्याकडे बघत असतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होतं काय नाही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.